नमस्कार मित्रांनो, मी आली आहे आता शेतात. तर चलो फिर, आज आहे फवारा. अं, स- आमचा फवारा व्हायचाच आहे. आता आलो आम्ही शेतात आहे. स्नॅच बाबा या पटपट द्या ना पिशवी पकडतो. ह्याच्यावरचा गेला रोग जिथोरी फवारा मारला तिथपर्यंत,
हा. हो.
जिथपर्यंत फवारा मारला तिथपर्यंत रोग गेला. पण आता तिकडं आमचा फवारा व्हायचा आहे. मी म्हणलं आज स्नॅच बाप्पाले तुम्ही घ्या म्हणलं एक पंप, मी घेते एक पंप, तेव्हा तरी ते संपन, तेव्हा तरी संपन. देता का आज एक पंप?
काही का हो?
आपण दोघे मारू, पटपट होते ना.
हो. हो बाप्पा बाप्पा.
हा, आज उचलूनच पाहतो पंप. मग एक एकटा माणूस किती दिवस मारन? तुरी मामाजीने माहित आहे का आम्हाला तेवढी अंगण अंगण तर नाही आहे आम्हाला तेवढी आहे बा. मामाजीनं दोडक्याचा वेल लावलाय बघा, दोडके. हे जरड आला म्हणा, हे कवळे दोडके. मला नाही आवडत दोडके, तुम्हाला आवडते का? आणि काय माहित काय हे याचा वेल काऊन व्हायलाच नाही आज बाप्पा?
हा.
हे हे कोळ्याचा वेल काऊन आला? मी म्हणलं दसऱ्यापर्यंत एखादी कोळ तरी होईन, पण एकही नाही आणि एक काकडी पण नाही.
मला नाही.
दोन काकड्या लागून होत्या, खाल्ल्या का का मामाजीनं? पूर्णच वाढून गेला हो. पूर्णच व्हायला.
हा.
उद्या बाजारातून आणजा कोळ बोंड करायसाठी.
बरं.
तुम्हा सगळ्यांना उद्यासाठी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. काय करतस नाही आज पप्पा?
तुमचे Uniform change.
Uniform घालता का शेतातला?
हम्म. बनव.
घ्या पटपट, मी पाणी आणून देतो, पटपट फवारा.
हात बी हात धु. हा.
सकाळी वकाळी निघायची तर नाही घरून, दहा वाजता जाऊ, दहा वाजता दिवसभर ऊन तापतो, सकाळी सात वाजता आला तर अकरा बारा वाजे घरी जाणं होते. नाही आता राटांगून दिवसभर.
अकरा बारा वाजता घरी जायचं आहे तर यायचंच कायले?
लहानची बाई आहे, तिची तब्येत नाही चांगली, औषध द्यायला लागते.
लहानची बाई, लहानच्या बाईले पाहिले आहे ना तिची आजी आप्पाजी.
आजी आप्पाजी हाय,
हा मग.
पण आजी का म्हणे सकाळी जायचं आणि बारा एक वाजे घरी यायचं म्हणे, त्रासून जातो म्हणे पाव पाव.
त्या आजीले म्हणाले काय?
हम्म तुम्हाला दाखवतो. माहित आहे का, पंधरा वीस दिवस झाले इकडली लाईनच नाही आणि विहिरीचं पाणी काही तुटलं नाही, त्याच्यामुळे माहित आहे का विहिरीतलं पाणीच नाही पिऊ शकत. हे बघ.
साचलेलं जास्त दिवस साचून असलेलं पाणी कधीच प्या प्यायचं नाही, त्याच्यात बॅक्टेरिया तयार होतो, त्याच्यामुळे आपली तब्येत बळकू शकतो. म्हणून कधीही जरी आपण कुठं गेलो तर जेव्हा आपण नाल्यातलं वाहती धार राहिली तर वाहत्या धारीतलं पाणी चांगलं राहते, पण असे साचलेलं पाणी राहते ना त्याच्यात बॅक्टेरिया राहते. माहीत नाही, पण मी टी व्ही मधून ऐकलं होतं का याच्यात बॅक्टेरिया तयार होते म्हणून, तर तुम्हाला सांगावं म्हणलं थोडंसं. ह्या पंधरा दिवस झाले आमच्या विहिरीचं पाणी काही तुटलं नाही म्हणून त्याच्यात बॅक्टेरिया असतो, म्हणून काही पाणी पिऊशा नाही लागत तिथलं.
पंधरा दिवस नाही, आता त्याला दोन महिने झाले जवळपास लाईन जाऊन आहे.
अरे बापरे, मी म्हणत हा मै पंधरा दिवस झाले लक्षातच नाही मी त्याच्या अगोदर घरी होती म्हणून.
<laughs> त्यासाठी रोज वावरात यावं लागते, मग माहित पडते.
<laughs> आता रोज काम असलं तेव्हाच येणार आहे का, रोजच येणार आहे का वावरात?
वावरात आल्यावर कामच राहते, वावरात आल्यावर बिना कामानं कवाच नाही राहत.
आणि अस्मिता ते वावरात आली का?
हो, रोजदार आहे बहुतेक फवाराले.
हो. तर घ्या मग पटपट. का करता, कुठे पंप?
हम्म.
आणि एक मी घेतो पंप आज.
काही अगं
काही नाही अगं, झाला पाहिजे आज फवारा, उद्या पुन्हा घरी राहायला लागते, दसरा आहे ना,
मजाकच करायचं.
सगळेजण घरी राहील ना, मी वावरात येईन का?
वावरात यायला सांगितलं कोण उद्या?
मग मस्त उद्या बोंड करू, कढी करू मस्त. तो तुम्ही घेता आणि मी हा घेऊ का?
हं?
तो मी घेऊ, मी घेऊ का?
<laughs>
हसता का तुम्ही?
लय घेणार चालली.
मी म्हणलं मदत करू लागते तर तुम्ही हसून राहिले माझ्यावर.
पाणी सांडून दे पहिले, मग बाकीचं पाहिजे.
नाल्यातून काढून द्यायला लागतं तर लय त्रास होतो, आता विहिरीतच काढ लागते, पटपट काढतो आणि भरून देतो.
मग आता अर्ध झालेलं अर्ध फवाराचं का कसं करायचं?
तर म्हणूनच म्हणत आहो मी फवारू लागतो, पटपट फवारून मोकळं होते.
नाही नाही नाही, तसं नाही म्हणत आहो मी. वन मिनिट, चेक करतो मी.
मी काय म्हणतो स्नेहाचे पप्पा, मी काय म्हणतो ऐका तर, ह्या केळीला केळं नाही लागत का आपल्या इकडं?
हा हा, लागले होते मागच्या वर्षी.
फण्या धरते पण पिकत नाही का मग?
नाही, ते वानेरान तोडले ना.
सोयाबीन पाहू द्या कशी झाली.
वाळलं द्या लागते सोंगले.
अरे भगवान, पहा हे का झालं या वर्षी,
भरलंच नाही सोयाबीन.
वायात आलं आम्ही, आमची चुकी झाली, खत काही दिलं नाही तर हे बघा भरलेच नाही.
खतामुळे नाही रे, ते रोग आला याचा, पान वाळून गेले, पिलिया म्हणते ते.
हा हो का, का होईन सोयाबीन आपल्याला? हे पहा बरं, काहीच नाही ना याच्यात, फुसकी आणि सबन फुसकी.
हम्म. <laughs>
हे बा काय याच्यात दाना. जाऊ द्या मग, आज आपण माहित आहे का, आज आपण हुया भाजून खाऊ.
हा.
हा
खायचंच दिसते का?
पहिले पेट पूजा फिर काम पूजा.
पहिले खायचं आणि मग काम करायचं. ते खाल्ल्याशिवाय काम होत नाही आपल्याच्यानं. उपाशी.
खाण्यातल्या खाण्यातच मन राहते म्हणा.
हम्म खाण्यातल्या खाण्यातच मन राहते. पहिले खाना फिर काम करना. ऊन आहे बाई आपलं.
आता याच्यावरचा रोग गेला शीतल. ते ते जे पानं गुंडाळणारी अळी वाटत आहे ना, ते गायब झाली आता.
हम्म कुठं
गायब झाली म्हणजे आहेच नाही आता, दिसत नाही आहे.
दिसत तर नाही, पण फवारा माराच लागेल ना. शेंगा लागल्या वाटते, न्या लागन घरी, भाजी होती आपली.
काय वाटते कुठं कुठं
हे का हाय नाही तर का?
आहे. दिस is the पानं गुंडाळणार लीफ फोल्डर म्हणते.
हे मामाजींनी तर सारे झाड लावले तर बांदर लावून द्यायचे झाड. चला मग घ्या औषध घेऊन काढा ना.
हा
विहिरीचं पाणी साचू नाही, पिवशा नाही लागत, पण आता प्यास लागते. तर चला पाणी घेऊन येतो मी. कुठे बकेट? हा
तिथंच असन.
दिसली. बाल्टी खुले खराब आहे.
हे बघा मित्रांनो, आमच्या शेतात दोडकी लागली.
मासोळ्या आपल्या विहिरीत न्याज बाप्पा.
हा बकेट धुवून टाकशील.
ढोकळे धुवास लागते ना.
अरे पाणी बाहेर.
हो कसं त्याच्यात टाकणार आहे पाणी?
प्रत्येक गोष्ट सांगा लागते, प्रत्येक गोष्ट सांगाले.
पाणी गाळून प्या लागते.
गाळून तर प्यास लागन आता. खरंच सांडुले झाले का त्याच्यात?
आंडुली नाही दिसत आहे, पण ते काळ काळ पा का होत. हे बा, पूर्णच काळ काळ आहे.
जाऊ दे,
गाळूनच प्या लागते. मित्रांनो पहिले पेट पूजा करतो तर या जा. भाजी सांडली येत आहे ते पन्नी खराब झाली. मोबाईल मोबाईल तेल दिकलं.
मागच ना थोडीशी.
घरी जेवायलाच नाही भेटत आरामशीर. ओ my God, हे पन्नी कामाची आहे का? थैल्यात राहते ना आता, हे पूर्ण भरलं ना.
आज भात काही केला नाही. हे बघा, हे फोडणीचा भात आणि हे बरबटी, बरबटीची भाजी. तर आम्ही सोबत जेवा जेव आम्ही सोबत जेवण करतो. या जेवण करायला. बरबटीची भाजी, फोडणीचा भात, पोळ्या. भात काही केला नाही आज. टेस्ट करून दाखवा बरं.
सुगरणच आहे ना तू भाजी बनवायला.
अरे बापरे, सुगरण रोज रोज पुरण शिखरण जमली.
हम्म. एक नंबर.
आणि फोडणीचा भात दिसायलाच चांगला झाला म्हणा. जमला.
ते मीच खाणार.
हम्म. आणि मी मी उपाशी राहू
हम्म. भाजी न पोळ्या.
का म्हणते, हे मीच खातो म्हणते.
माझ्या वाटणीचा खाल्ला नाही.
चला या मग जेवण करायला. हे मीच खाते, मीच खातो म्हणते.
भात चांगला झाला ना. सकाळी मी खाल्ला नाही माझ्या वाटणीचा.
का म्हणला?
सकाळी माझ्या वाटणीचा मी खाल्ला नाही ना.
जाऊ द्या मग, तेवढं तुमच्यासाठी करू शकतो, खाऊन घ्या. मोठं देव मोठं मन करतो, खाऊन घ्या भात.
हम्म.
आज मी भाताचा त्याग करतो. आज आज मी भाताचा त्याग करतो.
साधा भात आवडत नाही. हात दूर.
मला
ते येत नाही तू त्याच्यात. हा,
आज मी भाताचा त्याग करतो, याला यांना भात देऊन देतो. आज तसं मला भात लय आवडते, पोळ्या तेवढ्या आवडत नाही, पण आज म्हणते भात खातो तर आज त्याग करूया भाताचा. तर चला आज
ते काय साधा भात नाही आहे, फोडणीचा भात आहे म्हणून.
हा तर कसताय भात राहणं, भात आवडते. आता मी पो आज पोळ्याच खातो. ठीक आहे, ठीक आहे मग.
चालेल, देऊन
एक पंप.
पाहिजे पेंचीस घे.
हॅलो, हे बघा मित्रांनो, आता मी यांना पंप दिला भरून. हे बघा, मागं पलटा दाखवू द्या.
अलग रे, त्रास नको देऊ.
पोचट करते मला. हे बा चालले फवारा मारायला. येऊ का माग माग, येऊ का माग माग?
ये.
मी का म्हणतो स्नेहाजी पप्पा, येऊ तर द्या.
हा ये ना तर.
गाळ नाही का तिथं?
हम्म, हो थोडस चप्पल नको आणू.
हा आता आणली, जाऊ द्या. आणली तर आणली आता.
याच्यातून पाणी सांडते सहालीचं.
का
इथून पाणी सांडते बा.
हा हवा आहे आता, फवारा बसून का नाही त्याच्यावर?
फवारा गिवारा बसते पण हे पाणी सांडत आहे ना.
तोंडाला बांधा लागते ना पाहिजे.
बाईल दवाखान्यात न्याय लागत होत का सकाळी स्नेहा माहितीये का माजरीच्या माग माग गेली, माजरीन मारली लागतील नकरूतलं. दवाखान्यात नेलं नाही, इकून गेल्या चार वाजता दवाखान्यात घेऊन जातो. ते काहीतरी लोशन वोशन लावून देते म्हणते, मग जाऊया आम्ही दोघे जण. पाहिली वाटते सोयाबीन, पाहिजे तशी भरली नाही.
उलटा फिरून पाहायचा कॅमेरा चालू आहे का नाही आहे.
स्नेहाजी पप्पा भरली सोयाबीन?
भरली, इथे एकच दे राहिली.
पाहिजे तशी भरली नाही ना बाकीच्या वावरावानी.
हम्म.
खूप ऊन आहे बाबा. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी. दहा पंपा मारली स्नेहाच्या पप्पानं, आता आम्ही घरी चाललो. मग घरी गेल्यानंतर स्नेहाला दवाखान्यात न्यायचं आहे आज, म्हणून लवकर चाललो. पुन्हा उद्या शेतात पुन्हा वावरात येतो, उद्या पुन्हा फवारा आहे.
उद्या दसरा आहे, परवा येतो.
तुम्ही ये जा ना, मी राहीन घरी.
बर.
उद्याच्यानं होऊन जाते मग, है की नाही?
हम्म.
त्या दिवशी माहिती आहे का इथं मी बसली नव्हती का, तुम्हाला पाणी आणून देत होती, मोठा साप होता इथं.
हो का?
हम्म.
लय बेकार सिच्युएशन आहे शेतकऱ्याची या वर्षी.
नाही नाही तर काय आता.
हम्म.
आज काम नाही जास्त झालं, वावरात आली, पाणी नेऊन दिलं फक्त, बाकी काहीच नाही केलं. आणून दिलं, औषध टाकून दिलं, पंपात पाणी भरून दिलं, झालं बस तेवढंच काम केलं आज.
ताई.
तर चाललो मित्रांनो आम्ही, बाय, भेटू उद्या <laughs> पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, बाय.